नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मगच्या अकरा सप्टेंबरच्या भागात असं पाहायला मिळणार आहे. आता सगळेजण मोदकाची तयारी आणि स्पर्धेची तयारी करत असतात. मग चैतन्य तिथं अनाऊन्समेंट करत असतो, अँकरिंग करत असतो चैतन्य. चला तर स्पर्धेला स्टार्ट झालेला आहे आणि आता स्पर्धक आहेत कल्प स्पर्धक आहेत उत्तम सुगरण असलेल्या सायली आणि कल्पक स्वयंपाक बनवणाऱ्या कल्पना मावशी आणि अगदी सुपर बनवणाऱ्या प्रतिमा आत्या. हे सगळेजण करणार आहेत स्वयंपाका, छान मोदक करणार आहेत, त्या सुगरण आहेत तर. आणि इकडे टेन्शनमध्ये असलेली तन्वी, ह्या चौघी मिळून आज कॉम्पिटिशन तयार करणार आहेत. मग तन्वीला असं म्हटल्यावर सगळे जरा हसतात. मग प्रतिमा आत्याचं नाव घेतल्यावर सुद्धा प्रतिमा हसत असते, छान वाटतं तिला. प्रतिमा आत्या तर सुगरण आहेच, मग ते आज स्पर्धकसुद्धा आहेत आणि जिंकणारसुद्धा आहेत असं चैतन्य म्हणतो. मग सगळेजण टाळ्या वाजवतात. का मग सगळं म सगळेजण बोलत असतात की रविराज म्हणतात त तन्वीला असं म्हटल्यावर रविराज चैतन्याकडे बघू लागतात. बरं बरं ठीक आहे, नाही मग तन्वी असं म्हणतो. मग आता स्पर्धेत सगळेजण मोदकाची तयारी करत असतात. प्रियाला मात्र काही येत नसतं. इकडे सायली, कल्पना, प्रतिमा चौघे मिळून छान मोदकाची तयारी करत असतात, सारण तयार करत असतात. मग ती हिला प्रियाला काय करावं कळत नसतं. मग तिने अस्मिताला खुणावून सांगत असते, अगं जा ना मोबाईलमध्ये लाव. मग इकडे अर्जुन म्हणत असतो की बरं बरं ठीक आहे, आता सगळेजण स्पर्धक आम्ही स्पर्ध आम्ही प्र जजेस आहोत बरं का, आम्ही पाहायला येणार आहोत, तुम्ही कोण कोण काय काय करत आहे, आम्ही जजेस आहोत. बरं बरं ठीक आहे, तुम्ही जजेस आहात, बरं ठीक आहे, या आम्हाला पाहायला असं म्हणतो. मग इकडं पूर्णा आजी म्हणते, पूर्णा आजी तर किती छान मदत करते, आज पूर्णा आजीसुद्धा कॉम्पिटिशनमध्ये असायला हव्यात. मग इकडे कल्पना म्हणते, पूर्णा आजी आज कॉम्पिटिशनमध्ये असल्या तर कोणी जिंकलंच नसतं, मी तर म्हणते त्याच जिंकल्या असत्या. वाव, इतकं छान आहे का पूर्णा आजी सुगरण. मग इकडे अर्जुन अश्विनला भूक लागलेली असते. अर्जुन ड्रायफ्रूटकडे म्हणत असतो, अरे भूक लागलेली आहे ना डॅड म्हणत असतो. मग आता कोणीही त्यांना स्वयंपाकघरात येऊ देत नसतात. अर्जुन आणि अश्विन आणि प्रतापला खूप भूक लागलेली असते. सायली ते स्वतःच्या कामात बिझी असतात, ते मोदक करण्याच्या कामात बिझी असतात. मग त्यांचं त्यांच्याकडं लक्ष नसतं. मग अर्जुन, अश्विन, प्रताप सगळेजण किचनमध्ये जातात, सगळ्यांशी बोलतात. अरे वा, छान चालली आहे की तयारी. मग तितक्यात अश्विन ड्रायफ्रूटमध्ये हात घालत असतो. मग कल्पना म्हणते, अश्विन ठेवते खाली, ते ना लागणार आहेत आम्हाला चौघींना, ठेवते खाली, त्यातनं काहीही घ्यायचं नाही, चोरायचं तर अजिबात नाही आहे, जाऊन बसा तिकडं, नाहीतर मी तुम्हाला परमिशन देईन. मग अर्जुन ते घ्यावं घ्यावं म्हणत असतो. मग इकडे तो प्रियाला म्हणत असतो, मी इतकं डिस्टर्ब करत आहे, जवळ आलं तरी हिचं लक्षच नाही, इतकी का व्यस्त आहे ही, असं म्हणत असतो. मग इकडं प्रताप सायलीला म्हण, सायली आज तू जिंकशील बघ, किती छान सुगरण आहेस तू, रोज तर छान स्वयंपाक करतीसच, आज तू जिंकणार. हो हो म्हणते सगळेजण. मग इकडं अस्मिता म्हणते, डॅड कधी तर स्वतःच्या बायकोचं पण कौतुक करत जावा, मम्मा किती छान सुगरण आहे, किती छान स्वयंपाक करत आहे, नुसतं सायली सायली करता, किती ते सुनेचं कौतुक, कधी बायकोचं पण करा. मग इकडं कल्पना, अगं अस्मिता सायली केली तर मला खूप आनंदच आहे गं, ती जिंकू दे, मला काहीही नाही, ती मला आनंदच आहे सायली जिंकली तर. मग सगळेजण हो ना म्हणतात. मग प्रताप, बघ मी सांगितलं होतं ना माझी बायको तशीच आहे, खूप गुणी आहे ती, असं प्रताप म्हणतो. मग अर्जुनला मात्र ड्रायफ्रूट हवे असतात. मग अश्विन खुणावून सांगतो की घे घे म्हणत असतो. मग तितक्यात कल्पना परत हाताला मारते, अर्जुन घ्यायचं नाही, अश्विन घ्यायचं नाही असं म्हणत असते. नागराज, रविराज सगळे बसून उभ उभारत असतात. मग त्यांना कोणीही ड्रायफ्रूट देत नाहीत, भूक तर लागलेली असते त्यांना. तुम्ही जाऊन बसा बघूया असं कल्पना म्हणते, नाहीतर मी तुम्हाला पनिशमेंट देणार, गार्डनमध्ये जाऊन बसण्याचं पनिशमेंट देणार. हां, अरे चक्क वॉर्निंग देतेस की काय? हो म्हणजे काय, मी देणार म्हणजे देणार तुम्हाला पनिशमेंट, असं कल्पना म्हणते. मग सगळे गप्प जातात, जाऊन बसतात तिथे. मग सांगितलेली असते कल्पना, खूप रागवलेली असते. मग सगळे जाऊन बसतात. सायली पण छान हसते की त्यांना ड्रायफ्रूट दिले नाही कल्पना म्हणून सायली हसत असते. मग जाऊन बसतात. मग प्रतिमाने काय करते आता, अर्जुन लास्ट चाललेला असतो, अर्जुनला थांबवते, थांब मी देते तुला असं खुणावून सांगते. मग प्रतिमा एक मुठा एक मूठ त्यातून काढून अर्जुनच्या हाती देते. मग अर्जुन काही अर्जुन गप्पचूप उभे राहतो आणि ते ड्रायफ्रूट्स घेऊन सगळ्यांकडे घेऊन जातो. मग तितक्यात रविराजने ते पाहिलेलं असतं प्रतिमा देताना. मग मग सायलीचं आता पीठ मळून झालेलं असतं. सायली म्हणत असते की आई माझं झालेलं आहे ना, झालेलं आहे, मला ते ड्रायफ्रूट्स देता का तुम्ही, असं म्हणत असते. मग इकडं चैतन्य म्हणत असतो की ना आम्ही दोन वकील इथे बसलेलो आहोत आणि एक वकील तिथं चोरायला गेलेला आहे, असं म्हणल्यावर सगळे हसू लागतात. अर्जुन चोरायला गेलेला आहे असं चैतन्य म्हणतो. मग सगळे हसू लागतात, अरे हे काय बोलत आहेस तू, मी चोरत नाही आहे, मला भूक लागली होती ना म्हणून मी घेत आहे. मग पो प्रतिमा देखील हसते. मग अर्जुनला तिने त्यातून थोडे ड्रायफ्रूट देते, जावा खा जावा तुम्ही म्हणून असे देते. मग रविराज पाहिलेलं असतं, प्रियाचं मात्र लक्ष नसतं, तिला त्या ब्लूटूथकडे लक्ष असतं, तिने काय सांगत आहे. अर्जुन मात्र विचार करत असतो की ही इतकी कशी काय व्यस्त आहे, काय चाललं आहे हिचं, असं अर्जुन व्यस्त असतो. पण जाऊ दे म्हणून सोडतो तो, मम्माकडे तो पण देत नाही कल्पना. मग इकडे प्रतिमा देते, मग सगळे निघून जातात. प्रतिमा देते, अरे थांब म्हणते, मग प्रतिमाला देते, प्रतिमा देते. मग अर्जुन ते घेऊन जातो सगळ्यांकडे. मग थोडं अश्विनला, थोडं प्रतापला, थो तिघे मिळून खात असतात.
मग तर इकडे सायली बघते, मग तुम्ही ड्रायफ्रूट दिले का त्यांना? मग कल्पना म्हणते नाही गं, तरी पण हे चोरून कसे काय गेले, ह्यांना कसे काय त्यांच्यापर्यंत कसे काय ड्रायफ्रूट्स पोचले, हे चोर तर आहे, त्या चोरांना तिथंपर्यंत जाऊन कसे पोचले, असं कल्पना म्हणत असते. रविराज म्हणतो मी सांगतो ना, त्या तीन चोर बरोबर अजून एक चोर आहे आपल्या घरात, ते तुम्हाला माहिती आहे का, मी पाहिला आहे ना त्या चोराला. मग असं म्हणत असतो. सगळे रविराज सांगतात ती चोर म्हणजे प्रतिमा आहे असं म्हणतो. मग सगळे हसू लागतात प्रतिमा आत्याकडे. मग प्रत अर्जुन म्हणतो हो प्रतिमा आत्याने दिलेला आहे. मग इकडे सायली सगळे हसू लागतात. मग ल प्रताप म्हणतो लहानपणीच्या आठवणी सांगतो पूर्ण, आजी तुला माहिती आहे का लहानपणी लहानपणी अर्जुन लहान होता ना, प्रतिमा अशीच करायची, आपण अर्जुनला चॉकलेट खाण्यापासून वाचवायचो आणि ते अर्जुनला रात्री झोपल्यावर गुपचूप येऊन अर्जुनला उचलून त्याला चॉकलेट द्यायची. हो ना हो ना, प्रतिमा अगदी तशीच होती, आजही तशीच आहे ती. म्हणजे अर्जुनला दिले ड्रायफ्रूट्स. मग कल्पना म्हणते हो ना, हे तर खरं आहे, ती आजही तेव्हाही तशी होती, आजही अशीच आहे, जरासुद्धा बदल झालेला नाही आहे प्रतिमाच्यात. असं म्हणल्यावर प्रतिमा खुश होते. आपली प्रतिमा आहे ना ती खूप गुणी आहे, कुणालाही न दिल्याशिवाय पाठवत नाही ती आपली प्रतिमा, असे कल्पना म्हणत असते. मग प्रतिमा ते ऐकून खूप खुश होते. मग आई तर स्वतःचे स्वतःचे सगळे करत असते, प्रियाला मात्र काही येत नसतो. मग रविराज म्हणते अगं तन्वी तू काय करत आहेस बाळा, तुला येत नाही आहे का, तुला मोदक करायला सांगितलेलं आहे आम्ही, असं म्हणत असतो. मग तिला काही येत नाही, तिचं पीठ खूप खराब झालेला असतो. मग इकडे सगळेजण तयारी केलेले असतात, कल्पना, प्रतिमा आणि सायली, पण ह्या तन्वीला मात्र काही येत नसतं. मग सायली म्हणते अगं तन्वी माझ्याकडे, प्रिया माझ्याकडे पीठ भरपूर आहे, तू घे तयारीला लाग. असं म्हणल्यावर प्रिया घेते तिचं पीठ आणि तयारीला लागते, तरीसुद्धा तिला काही मोदक येत नाही, चांगली बँड वाजणार असते. मग तिला मोदक येत नाही. आता इकडे तर तिच्या कानातून ब्लूटूथचा आवाज गेलेला असतो. मग अर्जुनला कळत नसतं की ह्या दोघांचं काय चाललेलं आहे, ह्याला काहीतरी उपाय तो काढलाच पाहिजे. म्हणून अर्जुन काय करतो, तो अस्मिताताईचा मोबाईल गेला तर ह्या दोघींचा आता ब्लूटूथ कनेक्शन आहे ना प्रियाकडे, ह्या दोघींचं कनेक्शन तुटेल, मग नेटवर्क जाईल, तिला आवाज येणार नाही. मग अस्मि अर्जुन प्लॅन करतो की अगं अस्मिताताई इकडे माझं तुझ्याकडं थोडं काम आहे, तुझ्यासाठी पार्सल आलेलं आहे. माझ्यासाठी पार्सल? नाही रे, माझ्यासाठी पार्सल मी काही ऑर्डर केलेलं नाही. अगं मी केलं आहे ना, ते गणेश उत्सवाचं हे होतं ना, मग तुझं नाव सुचवलेलं, मग तू जिंकलेली आहेस, तुझ्यासाठी पार्सल आलेलं आहे, असं अर्जुन म्हणतो. अय्या माझ्यासाठी पार्सल, असं अस्मिता ती तर हावरीच असते. मग ती म्हणते की हो माझ्यासाठी पार्सल मी घेऊन येते. मग अर्जुन म्हणतो जा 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 लवकर जा, मग लवकर जा आणि घेऊन ये तुझं पार्सल असं अर्जुन म्हणतो. बरं ठीक आहे, ओ टी पी कोणाला सांगू नकोस हां, घेऊन ये जा तुझं पार्सल म्हणून अर्जुन तिला पाठवलेला असतो. मग अर्जुनने यांचं टांग चांगली बँड वाजवलेली असते आणि अस्मिता दूर दूर जात असते. मग प्रियाला मात्र काही ऐकू येत नसतं, मग तिला काही करताच येत नाही. मग ती गप्प उभारते. मग रविराज विचारतात, काय गं तन्वी, काय झाले, तुला काही येत नाही आहे का? नाही बाबा, मी करत आहे, येतच आहे मला, मी करेन असं म्हणते. मग इकडे सगळेजण बोलत असतात. तितक्यात अर्जुन त्या अस्मिताला खोटं खोटं प्लॅन करून पाठवलेला असतो. मग अस्मिता गेलेली असते, हिला काहीच आवाज येत नसतो, ही गप्प उभारते. मग इकडे सायली, प्रतिमा आणि कल्पना छान मोदक केलेले असतात. मोदक सारण भरत असतात, ते उकडीचे मोदक करत असतात, सारण भरत असतात. मग इकडं प्रियाला ती अस्मिता गेल्यामुळे काहीच कळत नसतं की काय करू आता, ती तर गेली आहे. मग गेली आहे, बरं ठीक आहे म्हणून ती गेली आहे. मग अर्जुन पण त्या प्रियाकडे गप्प उभारत असतो, बघून उभारत असतो, बघू आता ही काय करेल, ह्यांची तर चांगली बँड वाजेल आता असं म्हणून अर्जुन बघत उभारलेला असतो. प्रियाला मात्र येतच नसतं, तिने गप्प काही काही करत असतं. मग ते सायलीने थोडं तिला काही पीठ दिलेलं असतं ना, ते ती देते त्या साय प्रियाला देते, हे घे प्रिया, माझ्याकडे जास्त आहे पीठ आणि हे घे, तयारीला लाग. मग इकडे हे तिघे मिळून बघ बो सगळे मिळून बघत असतात. मग चैतन्याने त्यात कॉमेंट्री मारत असते, आजकाल ना खूप काही ट्रेंड आलेला आहे असं अश्विन म्हणत असतो. त्या प्रियाला काही येतच नसतं. मग प्रिया प्रियाला म्हणत सगळेजण चिडवत असतात की तुला येणारच नाही, येणारच नाही. मग सगळेजण गालातल्या गालात हसत आपापलं काम करत असतात. सायलीसुद्धा आपलं काम करत असते. प्रियाला मात्र काही येत नसतं, ती गप्प उभारलेली असतात. मग सगळे नागराज ते सगळे तिची चेष्टा करतात प प्रियाची. मग ती तिच्याकडे लक्ष देत नाही कशाकडे. तिला मात्र ते कानात घातलेले हेडफोनचे पडलेले असते, आवाज का गेला, ही अस्मिता कुठं गेली आता. मग ती अस्मिता परत येते. तितक्यात मग प्रियाला म्हणतो, अगं सॉरी ना, काम होतं माझं, सॉरी सॉरी म्हणून परत येते. मग प्रिया परत तयारीला लागते तयारीला लागते. आता येणाऱ्या भागात असं पाहायला मिळणार आहे की प्रतिमा आणि सायलींची दोघांचीही सेम टू सेम झालेली असते, मोदक सेम टू सेम झालेला असतो. आणि प पूर्णा आजी म्हणत असते की अरे वा, दो माय लेकींच्या एकामेकांच्या हातावर हात टाकले ना जसे झाले आहेत, जणू तुम्हीच माय लेकी आहात असं सगळ्यांना वाटत आहे असं पूर्णा आजी म्हणते. बघूया आता येणाऱ्या भागात काय घडेल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आता एक नंबर काढत असतात.
पहिला प्र सायली प्रियाचे मोदक काढतात. सगळे म्हणतात हे मोदक आहेत की लाडू आहेत, तुला आम्ही मोदक करायला सांगितलेला आणि तू लाडू केलंस, म्हणून हे सगळेजण हसतात. मग प्रिया गप्प बसते. मग आता कल्पनाचे नंबर असतो. कल्पनाचे मोदक पाहून तर अरे वा किती छान आहेच माझी बायको सुगरण, म्हणून तर वर्षा वर्षाला जाड होत आहे मी, असं प्रताप म्हणतो. मग सगळे हसतात. मग अर्जुनसुद्धा म्हणतो माझी मम्मा खूप हुशारच आहे, तिच्या हातचे मोदक म्हणजे अप्रतिम, असं रविराज म्हणतो. मग तन्वीला तन्वीची चेष्टा केलेली असतात. आता लास्ट स्टेज असतो ते सायली आणि प्रतिमाचे, प्रतिमा आणि सायलीचे सेम टू सेम असतात. मग रविराज म्हणतो की अर्जुनला सांगतो अरे अर्जुन प्र सायलीला आणि प्रतिमाला दोघींनासुद्धा एकदम उघडायला सांग त्यांचं. मग म्हणतो की अश्विन म्हणतो की प्रियाचं मोदक बघून आजकाल ना काही ट्रेंड असू शकतो, मोदकासारखे लाडूसुद्धा असू शकतात, हां तुम्ही कुणाला असं सरळ घेऊ नका, असू शकतो, खरंच असू शकतो असं म्हणतो. बरं ठीक आहे म्हणून रविराज त्याच्या बायकोचं कौतुक करत असतो. मग सगळे बरं ठीक आहे असू दे म्हणून आता सायली आणि प्रतिमाच्या मोदकाकडे येतात. त्यांच्या दोघींचे सेम टू सेम मोदक झालेले असतात. हे पाहून सगळ्यांना आनंद वाटतो, अरे वा काय मोदक आहेत, सेम टू सेम कसे असू शकतात. सगळे विचारात पडलेले असतात. सेम सायली जशी बनवली आहे तसे प्रतिमा बनवलेले असतात, कारण त्या मायलेकी असतात, फक्त ह्यांना माहीत नसतं एवढंच. मग त्या दोघींना खूप आनंद होतो, प्रतिमाला आणि सायलीला. दोघींना एकदम ताट उघडायला सांगितलेलं असतं ना, म्हणून त्या दोघींना खूप आनंद होतो. मग आता प्रतिमाचे आणि सायलीचे लाडू सॉरी मोदक सेम झालेले असतात ना, दोघींना खूप आनंद होतो. प्रतिमाला तर कधी उघडू असं झालेले असतात. मग अर्जुनने म्हणतो तुम्ही दोघी एकदम सरप्राईज द्या, तुमच्या दोघींचं मोदक एकदम बघितलं जाईल असं म्हणल्यावर आता प्रतिमाचे आणि सायलीचे मोदक म्हणल्यावर त्या दोघी एकमेकींकडे बघून हसू लागतात. त्यांना खूप आनंद वाटू लागतो. बघूया आता येणाऱ्या भागात सायली आणि प्रतिमाचे मोदक पाहिल्यावर सगळ्यांना शंका आलेली असते की ह्या दोघींचे सेम टू सेम मोदक कसे झाले, ह्या दोघींचं काहीतरी कनेक्शन आहे का, असं सगळ्यांना वाटत असतं. बघूया आता येणाऱ्या भागात कळेल की प्रियाला मात्र अर्जुनच्या आबट विचारत असतो की तुझं ना तू हॉस्टे आश्रममध्ये कुणाशी जास्त गोष्टी शेअर करायचे, विलास काकांशी? मग तिला तर धक्का बसलेला असतो. तितक्यात महिपतचा कॉल येतो तिला. मग तो म्हणतो मी जातो मी जातो. आता अर्जुनने ते महिपतचं नंबर्स बघितलेला असतो, महिपतने हिला का केला. बघूयात येणाऱ्या प्रियाची चांगली बँड वाजणार आहे. त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.